लक्ष्मण हाकेंनी काल बीडमध्ये जाऊन दांडक्याची भाषा केली. माझं लक्ष्मणरावला सांगणं आहे, तुम्ही लक्ष्मणराव दांडक्याची भाषा करू नका, समाजात समाजात तेढ निर्माण करायचं भाषा करू नका, वादविवाद होतील अशी भाषा करू नका. तुम्ही स्वतःला जर खरंच विद्वान समजणार असाल, तुम्ही जर खरेच डिग्र्या घेऊन जर प्राध्यापक असाल, तुमच्याकडे जर खरंच संविधानाचं ज्ञान असेल, तर तुम्ही माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यासोबत चर्चेला या. पुण्यात आपण बसू कुठेतरी, हां, आणि ऑन TV live camera आपण ठेवूया. तुम्ही सांगा की ह्या मराठा जातीला ओबीसीमध्ये आरक्षण कसं मिळणार नाही, आणि आम्ही सांगू की ओबीसीमध्ये आरक्षण मराठा कसा बसतो, आकडेवारीसहित कसा बसतो हे आम्ही सांगू. पण तुम्ही जर दांडक्याची भाषा करणार असाल तर मराठ्यांना सुद्धा तलवारीची भाषा करता येते लक्ष्मणराव, हे लक्षात ठेवा. एखाद्या समाजाच्या उपकाराची जाणीव हे ठेवता आली पाहिजे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आणि सयाजीराव गायकवाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे काही सहकार्य केलं असेल, जे काही मदत झाली असेल, त्याची जाणीव डॉक्टर बाबासाहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या समाज बांधवांनी आजही ठेवलेली आहे. म्हणून राजर्षी शाहू महाराजांचा फोटो सुद्धा ते घरात लावतात. एक लक्षात घ्या लक्ष्मणराव, मराठा समाजातल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनीच या आरक्षणाची एक मुहूर्तमेढ रोवलेली आहे, आरक्षणाची पद्धती आणलेली आहे. ह्या आरक्षणामध्ये पहिला लाभार्थी हा मराठा जातीतला आहे. 50%च्या आतल्या आरक्षणासाठी तो पहिला लाभार्थी मराठाच होता. बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण देण्याचा अधिकार दिलेला आहे. 1994ला आमच्या हक्काचं वाढीव आरक्षण देणारा सुद्धा एक मराठाच होता. ह्या उपकाराची जाणीव अपकारांना फेडताय का? मराठ्यांवर तुम्ही आरोप करताय का? लक्षात घ्या, आम्ही जर आमच्या अवकातीवर आलो तर मराठवाड्याचाही इतिहास वेगळा आहे, मराठ्यांचाही इतिहास वेगळा आहे. अरे माझ्या गळ्यात माझ्या धनगर समाजाचे गुरु आहेत, माळ घातले ते धनगर समाजाचे आहेत. आम्हाला प्रचंड आधार आहे धनगर समाजाचा. आमच्या इथं दंगली होणार नाही, तुमचे प्रयोग तिथं करू नका. तुम्ही जे काय करायचं आहे या पुण्यात बसू आपण, काय मार्ग काढता येईल किंवा तुमचं ज्ञान किती आहे हे आपण तपासून घेऊ.